इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता राज्याचा गृह विभाग कोरटकरांवर कारवाई करणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ब्राह्मण द्वेष पसरवल्याचा आरोप करत नागपुरातील प्रशांत कोरटकर यांनी फोनवरून इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिली होती. या प्रकरणी आता गुन्हा दाखल झाल्यानं कोरटकर यांना हे प्रकरण भोवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
इंद्रजीत सावंत सरांचं जे व्हायरल व्हिडिओ झालेला आहे त्याच्यावरनं इंद्रजीत सावंत सरांचं आम्ही स्टेटमेंट नोंदवलं. त्या स्टेटमेंटवरनं जुना राजवाडा पोलीस स्टेशनला एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार गुन्हा दाखल आहे. तो गुन्हा एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, एकशे एक्कावन्न चार आणि तीनशे बावन्न बी एन एस या सेक्शननुसार तो गुन्हा दाखल आहे. गुन्हा जो आहे, ज्या नंबरवरनं इंद्रजीत सावंत सरांना फोन आला होता त्या नंबरवर, म्हणजे त्यांनी ज्यांना आपलं नाव प्रशांत कोरटकर असं सांगितलं, त्यावर हा गुन्हा दाखल आहे.
तपासाची पुढची कोणती कलम, ही जी कलम अ, लागू केली आहे ती नेमकी कशा कशा संदर्भात कलम लागू केली आहे?
एकशे शहाण्णव जे आहे, दोन भिन्न गटामध्ये शत्रुत्व वाढेल, एकोपा टिकवण्यास बाधा निर्माण होईल अशा प्रकारचे कृत्य करणे. एकशे सत्त्याण्णव जे आहे बी एन एसचं, राष्ट्रीय एकात्मतेला बाधा निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य करणं. दोनशे नव्याण्णव जे आहे, विविध वर्गाच्या धार्मिक श्रद्धा ज्या असतात त्यांचा अपमान करणारी कृती आहे. तीनशे दोन जे आहे, कुठल्याही व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखावणे याबद्दलची कृती आहे. तीनशे एक्कावन्न चार जे आहे, फौजदारी पात्र धमकी जी आहे, त्यांना जे धमकी मारण्याची धमकी दिली होती त्या धमकीबद्दल आहे. आणि तीनशे बावन्न जे आहे, शांतता भंग घडेल अशा प्रकारची कोणतीही कृती करणे, अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढील तपास जो आहे, आता हा जो नंबर आहे मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरचा आम्ही सायबरच्या मदतीने तांत्रिक अनालिसिस करून पुढील तपास आम्ही करीत आहोत.
हा जो प्रशांत कोरटकर आहे, अ, याच्या संदर्भात काय म्हणते किंवा अ, नागपूरचा जो आहे हा हा नेमका कुठला आहे या संदर्भात काय आता अ, फिर्यादी
सध्या परिस्थितीत सध्या परिस्थितीत आमच्याकडे अशी कुठलीही माहिती नाही. जेव्हा सायबरकडनं सगळी माहिती मिळेल त्यावर नंतर बोलता येईल.
फिर्यादीमध्ये काय नेमका उल्लेख आहे त्याच्या रेसिडेन्सच्या?
रेसिडेन्सीबद्दल फिर्यादीमध्ये काही उल्लेख नाहीये. एक मोबाईल नंबरवरनं कॉल आलेला आहे आणि कॉल झाल्यानंतर त्यांनी स्वतःचं नाव प्रशांत कोरटकर सांगितलेलं आहे, एवढाच फिर्यादीमध्ये उल्लेख आहे.
अ, या सगळ्या तांत्रिक विश्लेषणामध्ये जर सायबरच्या अ, त्याचं नाव आढळून आलं किंवा तोच व्यक्ती आढळून आला तर त्याला ताब्यात घेतलं जाणार आहे.
निश्चित त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल.